एवढे बी.
हो, टाकली तरी चालते ते काय ते लगेच
हा.
होते बरोबर. ते नंतरही टाकली, आता टाकले तरी काय, कढीला काय आपण दुसरी भाजी आपल्याला तासभर लागते शिजवायला, हिला काय तास नाही लागत आहे.
हा. हा.
फक्त आता उकळी येऊ द्यायची तिला, दुसरी काय, उकळी आली का झालं मग. फिरवत राहा, फिरवत शिजते आपोआप ते. कोथिंबीरला काय जास्त वेळ आपण शिजवत नाही, दुसऱ्या भाज्या कसं लई वेळ शिजवतो.
हम्म.
आणि ते गावठी असलं ना की त्याच्या ठेचूनच टाकतो त्या काड्या, मस्त ठेचायच्या, त्या कवळ्या पण राहतात, छान वाटतं.
ना.
त्याची पण कढीला वास पण येते त्या.
हम्म.
ह्याला काय वास नाही, हे ठेचून टाकायला आणि पालाच आहे टाकायचा, फक्त दिसायला चांगलं दिसेल ना, चव काय पण असू दे.
दिसायला चांगला दिसत.
बरोबर होईल ना, पातळ नाही ना?
हा, नाही घट होती. लय बेसन टाकले.
काय बाप, आपल्याला तर एकदम पाण्यासाठी असले तरी चालते.
हा.
ठीक आहे.